नमस्कार, श्री Swami Samarth. शास्त्रानुसार भगवान हनुमानाची पंचमुखी फोटोला देखील फार महत्त्व आहे. याला साहस आणि भक्ती याचं प्रतीक मानण्यात आलं आहे. तुमची प्रत्येक इच्छा होणार पूर्ण, दूर होईल रोगराई. पंचमुखी हनुमानाचा फोटो या दिशेला लावा, जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशा आणि घरातील प्रत्येक कोपऱ्याचं आपलं वेगळं असं महत्त्व आहे. कोणत्याही वस्तूला योग्य दिशा आणि योग्य वेळ ठेवल्यास त्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर होतो. त्याचबरोबर घरातील वास्तुदोष दूर होतात. वास्तुशास्त्रात भगवान हनुमानाच्या पंचमुखी फोटोला देखील फार महत्त्व देण्यात आले. जर तुम्ही घरात पंचमुखी हनुमानाचा फोटो लावण्याचा विचार करत असाल तर याची जागा नेमकी कोणती या संदर्भात एकदा वास्तू नियमाविषयी नक्की जाणून घ्या. शास्त्रानुसार भगवान हनुमानच्या पंचमुखी फोटोला देखील फार महत्त्व आहे. याला साहस आणि भक्ती याचं प्रतीक मानण्यात आलं आहे. पण त्याआधी हे जाणून घ्या की भगवान हनुमानचे पाच मुख सर्व दिशेला सकारात्मक ऊर्जा देणारे आहेत. तसेच पंचमुखी हनुमानाची पूजा केल्याने वाईट शक्तीचा नाश होतो आणि घरातील सुख शांती टिकून राहते. वास्तुशास्त्रात पंचमुखी हनुमानाला अनेक दोषांपासून मुक्ती मि मुक्ती मिळवणारा मानण्यात आले आहे. या दिशेला लावा हनुमान फोटो. वास्तुशास्त्रानुसार पंचमुखी हनुमानाचा फोटो योग्य दिशेला लावल्यास त्याचा विशेष लाभ मिळतो. जर तुमच्यावर पंचमुखी हनुमानाची कृपा राहावी असं वाटत असेल तर त्या घराच्या मुख्य पूजेच्या ठिकाणी पंचमुखी हनुमानाचा फोटो उत्तर पूर्व दिशेला लावल्यास विशेष लाभ मिळतो. या दिशेला फोटो लावल्यास वास्तुदोष दूर होऊन घरात सुख शांती राहते. तसेच घराच्या दक्षिण दिशेला लावल्यास वास्तुदोष शुभ राहतो राहत नसतो. तसेच हनुमानजी बैठी अवस्थेत असलेला फोटो विशेष फलदायी मानण्यात आला आहे. असं म्हणतात की दक्षिण दिशेला नकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्यामुळे जर तुम्ही पंचमुखी हनुमानाचा फोटो जर उत्तर पूर्व दिशेला लावला तर नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. जर ज्या लोकांच्या घराचा मुख्य दरवाजा योग्य दिशेला नसेल तर तु तुम्ही तुमच्या मुख्य दा घराच्या दारी पंचमुखी हनुमानाचा फोटो लावू शकता. यामुळे वास्तुदोष दूर होऊ शकतो. श्री Swami Samarth. तुम्ही जर या व्हिडिओला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.